भाईजान, मुझे फोटो चाहिए. मुलांनो, थांबा जरा, बसा, आराम करा.
पहले इन लोगों को चिल्लाने दो ना पेट भर करके. क्या? अरे, इको फ्रेंडली तो हमारे घर में पता नहीं कब से चलता आ रहा है. ये जो हमारे जो जितने भी सीनियर सिटीजन है, ये इसमें बिलीव नहीं करते हैं. बिलीव करना चाहिए, हमेशा बिलीव करना चाहिए. और ये जब तक प्योरिटी नहीं होगी किसी फेस्टिवल में और मान्यता में, तो फिर वो क्या होता है कि मिलावट का थोड़ी आप गणेश बना सकते हो. It has to be a very pure Ganesh, ताकि वो जब जाए, जब विसर्जन हो जाए तो एकदम आराम से मेल्ट हो जाए. ये नहीं कि आपने विसर्जन कर दिया, उसके बाद गणेश का सर आधा पड़ा है, पैर आधा पड़ा है, पेट आधा पड़ा है और आप जा रहे हो और किसी और के गणेश के ऊपर आप पाव रहे हो. बहुत गंदा है वो. It's not nice, it's not nice. And then everyone gets परेशान also. सब जा रहे हैं रास्ते पर, प्लास्टिक के बोतल और कप्स और ये और वो, पूरा पूरा ये सब, that's not okay. So I think that it should be basically मी कचरा करणार नाही आणि मी देणार पण नाही कचरा करायला. बरं.
आज आम्ही सगळे हा एक इनिशिएटिव्ह आहे दिव्याज फाउंडेशन का, बच्चे बोले मोरया, इसके लिए आए हैं. आप देखेंगे अंदर भारी तादाद में तुम्ही पाहत असाल की खूप मुलं आत आहेत आणि ह्या सगळ्या मुलांनी सुंदर सुंदर इको फ्रेंडली शाडू मातीच्या, टेराकोटाच्या मूर्त्या बनवलेल्या आहेत गणेशजीच्या, कारण आपला 7 सप्टेंबरला गणेशोत्सव आहे, तो साजरा करण्यासाठी ह्या मूर्त्या ज्या ठेवलेल्या आहेत त्यांचं इनॉग्युरेशन होणार आहे आणि ते झाल्यावर जे लोक आले ते त्या मूर्त्या घेऊन जाऊ शकतात आणि आपल्या घरी त्याची स्थापना करू शकतात. ह्यामुळे एक मेसेज जाईल असं आम्हाला नक्की ठाऊक आहे की हो, आपल्याला आपले हे सगळे सण वार साजरा तर करायचेच आहेत, पण ह्या प्रकारे साजरा करायचे आहेत की जी आपली प्रकृती आहे, एन्व्हायरमेंट आहे, त्याला धक्का नको पोहोचायला किंवा त्याच्यात काही मलिनता नको यायला. तर मला वाटतं शुद्ध celebration and celebrate with responsibility ही आमची थीम आहे आणि आमचे अँबॅसडर्स आहेत ही लहान मुलं. Thank you.
सर्वांना नमस्कार. Am I audible? सर्वांना नमस्कार. आज बच्चे बोले मोरया हा अतिशय स्तुत्य उपक्रम दिव्यज फाउंडेशनच्या माध्यमातून आणि मुंबई पोलीस, त्याचप्रमाणे मुंबई महानगरपालिका सपोर्ट करत आहे. मुलांना लहानपणापासूनच गणेश भक्ती जशी आवश्यक आहे, तशीच मला असं वाटतं स्वच्छता भक्ती, पर्यावरण भक्ती ही देखील तितकीच आवश्यक आहे. आणि या उपक्रमाद्वारे स्वच्छतेचं प्रेम आणि पर्यावरणाचं प्रेम आपल्या मुलांच्या मनामध्ये आपण रुजवण्याचा प्रयत्न करत आहोत. मला असं वाटतं की या उपक्रमाला सर्वांनी उत्तम भरघोस प्रतिसाद दिला पाहिजे.